राम राम शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट, आवक पंच्याऐंशी गाडी, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, तर सरासरी दर एक हजार शंभर रुपये. तर सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज घसरण झालेली दिसून येत आहे. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट, आवक सतरा हजार सहाशे क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.